चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
दत्तची निवडणूक बिनविरोध व्हावी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. विरोधासाठी विरोध नको. विरोधकांनी केलेल्या प्रचाराचे मतात रूपांतर झाले नाही, हा आजपर्यंत शिरोळच्या श्री दत्त शेतकरी साखर कारखान्याच्या निवडणुकीतील इतिहास आहे. सत्तेचाळीस वर्षात केवळ एक वेळच कारखान्याची निवडणूक बिनविरोध झाली होती. विरोधाला विरोध म्हणून चांगला चाललेला कारखाना आर्थिक अडचणीत आणणे बरोबर नाही. एफ आर पी बरोबरच सेंद्रिय शेती, क्षारपडमुक्त जमीन, शैक्षणिक संस्था, ऊर्जांकुर प्रकल्प अशा योजनांच्या माध्यमातून सभासद हितांचेच काम होत आहे, हे दत्तने सभासदांना पटवून सांगितले आहे. त्यामुळे कारखान्याची निवडणूक बिनविरोध व्हावी अशी आग्रही मागणी शेतकऱ्यातून होत आहे. सन एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये स्वर्गीय दत्ताजीराव कदम, दिनकरराव यादव, विश्वासराव घोरपडे व सहकाऱ्यांनी या कारखान्याचा पाया घातला. त्यानंतर संस्थापक संचालक माजी अध्यक्ष दिवंगत सारे पाटील यांनी विकासाचा कळस चढविला. दत्तने सहकार क्षेत्रात वेगळेपण दाखवून दिले आहे. सारे पाटील यांच्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र गणपतराव पाटील दत्त उद्योग समूहाची धुरा सांभाळत आहेत. क्षारपडमुक्त जमीन या प्रकल्पाच्या माध्यमातून दत्तने शेतीचा कायापालट केला आहे. उत्कृष्ट प्रशासनाची सांगड घालून गणपतराव पाटील यांनी दत्त उद्योग समूहाची वाटचाल सुरू ठेवली आहे. अलीकडच्या काळात सहकार साखर कारखानदारांनी सहकारी साखर कारखानदारी अडचणीत जात आहे. काही सहकारी कारखाने खाजगी संस्थांना चालवायला द्यायची वेळ आली आहे. मात्र दत्त त्याला अपवाद ठरला आहे. दत्तने नेहमीच संघर्षातून वाटचाल केली आहे. ऊस दराच्या प्रश्नावरून आंदोलन करणाऱ्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनेही नेहमीच दत्तविरोधी भूमिका घेतली होती. मात्र सारे पाटील यांच्या निधनानंतर राजू शेट्टी यांनी सारे पाटील यांच्यासोबत आपले वैचारिक मतभेद होते असे सांगितले होते. दरम्यान कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाली असून विरोधी पॅनलसाठी कोणता गट पुढे येणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. निवडणूक लागली तर दीड ते दोन कोटी रुपयाचा बोजा कारखान्यावर पडणार आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.